राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते ram khade यांच्यावर 3 दिवसापूर्वी जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. पुण्यातील एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ज्यावेळेस ram khade यांच्यावर हल्ला झाला त्यावेळेस त्यांच्या सहकाऱ्यांनी या हल्ल्यामागे थेट सुरेश धस असल्याचा आरोप केला. सुरेश धस आणि ram khade यांच्यामध्ये हा जो सगळा वाद सुरू होता, हे सगळे प्रकरण जे होते ते गेल्या कित्येक दिवसांपासून, कित्येक महिन्यांपासून सुरू होतं. त्यापैकी एक देवस्थानच्या जमिनीचं एक प्रकरण होतं, त्यामध्ये त्याचे वकील होते asim sarode. स्वतः asim sarode माझ्यासोबत आहेत आणि नक्की सुरेश धस आणि ram khade यांच्यामधला वाद काय होता आणि खरंच सुरेश धस ram khade यांच्या जीवावर उठले होते का, या सगळ्यावर बोलण्यासाठी asim sarode माझ्यासोबत आहेत. सर, ram khade यांच्यावर ज्या पद्धतीने हल्ला झाला हा काय पहिला हल्ला त्यांच्यावर नाहीये, यापूर्वी त्यांच्यावर हल्ला झालेला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांचं नाव घेतलं जातं आणि सुरेश धस यांच्या विरोधात ram khade यांनी जी केस केली त्याची वकील तुम्ही होतात. नक्की काय सगळं प्रकरण होतं आणि ram khade यांच्या जीवाला खरंच सुरेश धसांपासून धोका होता का?
बघा, देवस्थानची जमीन ही देवाची असते असा निर्णय आधीच झालेला आहे. त्यामुळे देवस्थानची जमीन ही कोणाची व्यक्तीची असू शकत नाही. काही व्यक्तींचा त्याच्यावर ताबा असतो असं सुद्धा कायद्याने मान्य केलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यातली देवस्थानची अत्यंत महत्त्वाच्या जागी असलेल्या जमिनी या सुरेश धस यांनी खाजगी लोकांच्या नावाने वळत्या केल्या. अर्थात याच्यामध्ये त्यांनी काही सरकारी अधिकारी, प्रशासनातले अधिकारी यांची मदत घेतलेली आहे हे नक्कीच आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल ram khade यांनी अभ्यासपूर्ण पद्धतीने माहिती काढण्याचा प्रयत्न केला आणि ती माहिती त्यांना मिळाल्यावर धक्कादायक प्रकार समोर आला की जसं वक्फच्या संदर्भात काही मुस्लिम स्वार्थी लोक हे भ्रष्टाचार करतात, तसं देवस्थानच्या जमिनी हडप करण्याचं मोठं महाराष्ट्रातलं प्रकरण सुरेश धस यांच्या या भ्रष्टाचारानिमित्त ram khadeni उघड केलं. परंतु त्याच्या संदर्भात पोलिसांनी दखल घेतली पाहिजे अशी विनंती करूनही पोलीस दखल घेत नसल्यामुळे शेवटी आम्ही ईडीकडे 1000 कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त घोटाळा, आर्थिक घोटाळा दिसून येत असल्यामुळे तिथे ईडीकडे तक्रार केली. पण ईडीला सुद्धा हे ठरवूनच देण्यात आलेलं आहे की भाजपच्या कोणत्याही आमदारावर कारवाई करायची नाही, त्यामुळे त्यांनी कदाचित कारवाई केली नाही. पण ram khadeni हताश न होता पुन्हा पोलिसांकडे तक्रार केल्या. मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आता अधीक्षकांकडे करा. मग तिथले जे औरंगाबाद रिजनचे प्रमुख आहेत पोलिसांचे, त्यांच्याकडे तक्रार केली आणि तरीही काही होत नसल्यामुळे मग उच्च न्यायालयामध्ये, औरंगाबादच्या उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल करण्यात आली. तेव्हा हायकोर्टाच्या निर्देशानुसार गुन्हा दाखल करण्याची जबाबदारी पोलिसांवर आली. त्यांनी गुन्हा दाखल केला, परंतु गुन्हा दाखल केल्यावर सुद्धा आरोपींना अटक होण्याचं काही चिन्हच आम्हाला दिसत नव्हतं आणि त्यामुळे पुन्हा हायकोर्टात जावं लागलं. या दरम्यान ram khade त्याचा परिवार जे एका त्यांनी त्याच्या शेतामध्ये शेड बांधलं होतं मोठं, तिथली सगळी मालमत्ता उद्ध्वस्त करण्यात आली, शेड उखडण्यात आलं आणि त्याची बायको, मुलं, घरचे काही लोक याच्यावर रात्रीच्या वेळेस हल्ला करण्यात आला. हा हल्ला सुद्धा रामखाडेवरच होता, पण ram khade तेव्हा बाहेर असल्यामुळे तो वाचला, उशिरा तो पोचला तिथे. आणि तेव्हा सुद्धा मग आम्ही तक्रार केली की अशा प्रकारे जीवितहानी होते आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मग सातत्याने त्याला पाठपुरावा करावा लागला. आम्ही अर्ज लिहून दिले की पोलीस संरक्षण त्याला मिळालं पाहिजे आणि कालांतराने त्याला पोलीस संरक्षण सुद्धा काही काळासाठी, काही वर्षांसाठी देण्यात आलं होतं, पण नंतर काढून का घेण्यात आलं माहिती नाही.
ओके, हा हल्ला होण्यापूर्वी ते संरक्षण काढून घेण्यात आलं होतं. पूर्वनियोजित हल्ला आहे असं वाटतं का आजचा काळ झालेला हा?
काय बीड जिल्हा हा साधारणतः गुंडगिरीसाठी आता बदनाम व्हायला लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये अशा काही प्रवृत्तीचे लोक आहेत हे दुर्दैवाने आपल्याला मान्य करायला पाहिजे. याचा अर्थ बीडमधले सगळे सामान्य लोक गुंड आहेत, त्यांना गुंडगिरी फार आवडते असं काही नाही आहे. परंतु भ्रष्टाचाराबद्दल बोललंच नाही पाहिजे कोणी, पारदर्शकतेची मागणीच कोणी केली नाही पाहिजे आणि पोलिसांचा वापर आपल्या विरुद्ध व्हायलाच नको असं जर काही सत्ताधारी लोकांना वाटत असेल तर ते गुंडगिरी करतात हे आपल्यापर्यंत आत्ता अनेक घटनांच्या माध्यमातून आलेलं आहे. राम खाडेंनी सातत्याने पारदर्शकतेची मागणी केलेली आहे, भ्रष्टाचार उघड करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तो कोणत्याही पक्षात असला तो माणूस तरी तो भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारा माणूस आहे हे मला नक्की वाटल्यामुळे मी त्याचा वकील म्हणून काम करत होतो. आणि तेव्हा राम खाडेंनी मला हे सांगितलं होतं की सर, माझ्यावर जसा हल्ला झाला तुमच्यावर सुद्धा होऊ शकतो, तुम्ही सुद्धा सांभाळून राहा. आता मी तर अनेक वर्षापासून
म्हणजे हा हल्ला हा हल्ला जो आहे तो सुरेश धस यांच्याकडून तुमच्यावर होऊ शकतो असं ram khade म्हणाले.
त्यांच्याकडून होऊ शकतो म्हणजे तेच प्रकरण माझ्याकडे होतं, त्याच्यामुळे अर्थातच त्यांचंच नाव न घेता त्यांनी ते सांगितलेलं आहे. पण मी मागच्या काही वर्षांपासून बीड जिल्ह्यामध्ये गेलो नाही, नाहीतर माझा बीड जिल्ह्यामध्ये अनेकदा जाणं येणं झालेलं आहे. तिथले अनेक वकील माझ्याशी संबंधित आहेत, अनेक चांगले लोक तिथे आहेत, रचनात्मक काम करणारे कार्यकर्ते आहेत. पण राम खाडेच्या निमित्ताने हे आपल्या समोर येते की शासनाची, सरकारची, गृहमंत्रालयाची जबाबदारी आहे की जे चांगलं काम करणारे लोक आहेत त्यांना संरक्षण स्वतःहून दिलं पाहिजे. राम खाडेच्या बाबतीत महत्त्वाचा मुद्दा काय आहे की त्या माणसाला सगळीकडे फिरावं लागलं की मला संरक्षण द्या, माझ्या जीवाला धोका आहे, आणि त्याच्यानंतर त्याला संरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे सरकारची असेसमेंटची कोणती यंत्रणा नाही की कोणत्या लोकांना संरक्षण द्यायला पाहिजे. मग केवळ राजकीय कारणांमुळे आपल्या स्वतःच्या राजकीय पक्षांच्या मागे पोलीस फिरवणं हे जर सरकारचं काम झालेलं असेल तर ते सुद्धा निंदनीय आहे, त्याचा आपण निषेध केला पाहिजे.
ram khade यांच्यासोबत शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
मी साधारणतः 10-15 दिवसापूर्वी राम खाडेशी बोललो होतो आणि तेव्हा त्यांनी या कॉम्प्लेक्सच्या घोटाळ्याबद्दल मला सांगितलं. तेव्हा मी म्हटलं की तुम्ही सांभाळून काम करा, जीवाला धोका असू शकतो.
त्यांनी सांगितलं की नाही सर, मी सगळी काळजी घेतो, माझ्यासोबत लोक असतात. आणि हा कॉम्प्लेक्सचा जो घोटाळा त्यांनी आता परत बाहेर काढला तो सुद्धा एक मोठा आर्थिक गैरव्यवहार आहे. तर आर्थिक गैरव्यवहारांबद्दल कोणी बोलायचंच नाही अशा प्रकारची दहशत जी निर्माण होत आहे समाजामध्ये ती अत्यंत चुकीची आहे.
की आता तुमच्याकडे जी केस होती त्यामध्ये आणि ram khade यांच्यावर जो पहिला हल्ला झाला होता यामध्ये सुरेश धस यांच्यावर काही कारवाई झालेली?
सुरेश धस यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे, पण अटक झाल्याचं मी कधी ऐकलं नाही. अटक झाली पाहिजे म्हणून ram khade सतत प्रयत्न करत होते. आता याच्यामध्ये सरकारची भूमिका काय आहे की जर देवस्थानची जमीन आहे, म्हणजे आपली हिंदू देवस्थानांची जमीन आहे, ती जमीन जर भाजपच्या एका नेत्यांनी हडप केलेली आहे, त्याच्यावर प्लॉट पाडून खाजगी मालमत्ता असल्याप्रमाणे ते प्लॉट विकून सुद्धा टाकलेले आहे, तर ती सगळी मालमत्ता परत हस्तगत केली पाहिजे. त्याच्याबद्दलची जी नुकसान भरपाई आर्थिक आहे ती सुरेश धस यांनी केलं असेल तर त्यांच्याकडून घेतली पाहिजे, त्याच्याबद्दल शहनिशा झाली पाहिजे. चौकशी समिती, आता जसं नाटक करण्यासाठी चौकशी समिती तर नेमा निदान, ती सुद्धा नेमलेली नाही. त्यामुळे अत्यंत वाईट परिस्थिती आहे असं माझं मत आहे.
आता हा जो हल्ला झाला या हल्ल्याची काही विशेष चौकशी समिती स्थापन करावी किंवा यामध्ये सुरेश धस यांची देखील चौकशी करावी, हा सगळा पाठीमागचा इतिहास पाहता अशी तू काही मागणी असणार आहे?
मागणी कशासाठी करावं लागते नेहमी नेहमी? सरकारचं काम आहे ते त्यांना कळत नाही का? त्यांनी चौकशी समिती नाटक करण्यासाठी का असेल ना नेमावी असं माझं मत आहे. आणि खरोखर चौकशी समिती नेमावी, अत्यंत गंभीरपणे ती चौकशी झाली पाहिजे, कारण की समाजामध्ये शुद्धीकरण आणणाऱ्या लोकांचं काहीच महत्त्व राहणार नाही आणि दहशत निर्माण करणारे भ्रष्टाचारी गुंड यांचंच महत्त्व राहील. तर मग समाज चालणार कसा तुम्ही सांगा? उभा राहणार नाही समाज परत. त्यामुळे ram खाडेच्या जीविताला कोणती हानी होऊ नये, तो माणूस वाचला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रार्थना करावी असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, सुरेश धस फक्त सत्ताधारी पक्षात असल्यामुळे त्यांना वाचवलं जातंय का? या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं?
सुरेश धसच कशाला, सगळ्या सत्ताधारी लोकांना वाचवलं जाते ना. सत्ताधारी लोकांना एक तर वाचवलं जाते किंवा भारतीय जनता पक्षाच्या पोटात जाऊन विसावा घेणाऱ्या लोकांना वाचवलं जाते. अजितदादाला वाचवलं गेलं नाही का? एकनाथ शिंदेच्या पीएला वाचवलं गेलं नाही का? सगळ्यांना वाचवलं जाते. त्यामुळे तुम्ही आमच्यामध्ये या आणि तुम्ही संरक्षण मिळवा अशी जर एक मोठी होलसेल योजना असेल तर ती भ्रष्टाचाराची योजना आहे आणि तसं करणं सरकारने त्वरित थांबवलं पाहिजे. कारण की मी हे जरी राजकीय बोलत असलो तरी हे वास्तव लक्षात घेतलं पाहिजे भारतीय जनता पक्षाच्या मूळच्या कार्यकर्त्यांनी, की ज्या प्रमाणामध्ये त्यांनी आपल्या स्वतःच्या पोटामध्ये भ्रष्टाचारी सगळ्या लोकांना जागा दिलेली आहे, तर भारतीय जनता पक्षाचं पोट एक दिवस या भ्रष्टाचारी लोकांमुळे फुटणार आणि त्याचा स्फोट इतका वाईट होणार की भारतीय जनता पक्ष हा संपून जाणार, एवढी मोठी भीती निर्माण झालेली आहे. तर आता तरी यांनी भ्रष्टाचाराच्या संदर्भात अलर्ट झालं पाहिजे.
हे होते ॲडव्होकेट asim sarode. ram khade यांच्यावर जो हल्ला झालाय तो हल्ला झालाय तो सुरेश धस यांच्या मार्फत झालाय, जसा आरोप त्यांच्या सहकार्याने केलाय. त्यामुळे यामध्ये एक विशेष चौकशी समिती नेमून यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर ram khade यांच्यावर जसा हल्ला झाला होता तसाच हल्ला माझ्यावरही होऊ शकतो आणि ज्या लोकांनी केला तेच लोक माझ्यावर हल्ला करू शकतात असं मला ram khade यांनी सुचवलं होतं, असं देखील asim sarode म्हणतात. हा अत्यंत गंभीर आरोप केलाय. याकडे नक्की कसं पाहतायत आणि ram khade यांच्या संदर्भातली जी चौकशी आहे त्यासाठी समिती नेमली जाते का?